दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने किती कोटींचे माव साईन केले? उत्तर आहे बेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपये. दोन हजार पंचवीसमध्ये पुण्यातला कुंडमाळा पूल कुठल्या नदीवर कोसळला? उत्तर आहे इंद्रायणी नदी. दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कारात बेस्ट फिल्म कोणता ठरला? उत्तर आहे धर्मवीर. दोन हजार पंचवीसमध्ये मराठा आंदोलनाचा मोर्चा कुठे होणार असा इशारा देण्यात आला? उत्तर आहे आझाद मैदान, मुंबई. मुंबईतील दोन हजार पंचवीस मॅरेथॉनचा विजेता कोण ठरला? उत्तर आहे अविनाश साबळे. दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रातील सर्वात मोठं पार्क कुठे उभारलं जात आहे? उत्तर आहे पुणे. दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणी मिळवला? उत्तर आहे रतन टाटा. दोन हजार पंचवीसमध्ये पुण्यात सुरू झालेला इलेक्ट्रिक बस प्रकल्प किती बसने सुरू झाला? उत्तर आहे दोनशे. दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा अर्थसंकल्प कोणी सादर केला? उत्तर आहे निर्मला सीतारामन. दोन हजार पंचवीसमध्ये भारताने पहिली ए I university कुठे सुरू केली? उत्तर आहे बंगलोर. दोन हजार पंचवीस क्रिकेट वर्ल्ड कपसाठी भारताचा कर्णधार कोण आहे? उत्तर आहे रोहित शर्मा.